नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आयुष्मान कार्ड अंतर्गत 5 लाखांपर्यंत मोफत उपचार, हा उपचार कोणाला मिळू शकतो, तसेच जाणून घ्या नियम आणि अटी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, देशात अनेक प्रकारच्या योजना राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीने राबविण्यात येतात. प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ मिळवून देणे हा या योजना चालवण्याचा उद्देश आहे. त्यासाठी सरकार मोठ्या प्रमाणावर या योजना सुरू करते. अशीच एक योजना आहे ज्याचं नाव ayushman bharat yojna आहे. यामध्ये 5 लाखांपर्यंत मोफत उपचाराचा लाभ दिला जातो. अशातच जर तुम्हालाही या योजनेसाठी अर्ज करून लाभ घ्यायचा असेल तर सर्वात आधी तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर मंडळी, सर्वप्रथम आपण आयुष्मान कार्ड योजना काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. ayushman bharat yojna ही गरीब नागरिकांना लाभ देणारी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून देशातील सामान्य नागरिकांना, विशेषतः गरीब लोकांना मोफत वैद्यकीय सुविधा पुरवले जाते. जर तुमच्याकडे आयुष्मान कार्ड असेल तर तुम्हाला कोणत्याही आजाराच्या उपचारासाठी 5 लाख रुपयांपर्यंतचा मोफत उपचार मिळतो. तर मंडळी, जाणून घेऊया यासाठी पात्रता काय लागणार आहे. जर तुम्हाला आयुष्मान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आधी तुम्हाला तुम्ही पात्र आहात की नाही हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्हाला तुमची पात्रता तपासावी लागेल आणि तुम्ही पात्र असाल तरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला पात्रता तपासण्यासाठी pmjay.government.in या योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जावं लागेल. योजना पोर्टलवर गेल्यावर तुम्हाला येथे अनेक पर्याय दिसतील, पण तुम्हाला वर दिलेल्या Am I eligible या पर्यायावर क्लिक करावे लागेल. यानंतर तुम्हाला तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर येथे टाकावा लागेल. यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP म्हणजेच वन टाइम पासवर्ड येईल. तुम्हाला येथे मिळालेला OTP भरावा लागेल. आता तुम्हाला 2 पर्याय दिसतील. तुम्हाला फक्त पहिल्या पर्यायामध्ये तुमचे राज्य टाकावे लागेल. दुसऱ्या पर्यायामध्ये तुम्हाला तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकावा लागेल आणि रेशन कार्ड क्रमांक सुद्धा टाकावा लागेल. मग तुम्हाला एक सर्च बटन दिसेल, त्यावर क्लिक करावं लागेल. तुम्ही हे करताच तुमच्यासमोर स्क्रीनवर माहिती मिळेल की तुम्ही आयुष्मान कार्ड बनवण्यास पात्र आहात की नाही. तर मंडळी, जर तुम्ही आयुष्मान कार्डसाठी पात्र असाल तर त्यासाठी लागणारी कागदपत्रे पुढे जाणून घेऊया. तर बघा, आयुष्मान कार्ड बनवण्यासाठी तुम्हाला अर्ज करावे लागेल आणि यासाठी तुमचे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, नोंदणीकृत मोबाईल क्रमांक, रेशन कार्ड इत्यादी सारखी काही महत्त्वाची कागदपत्रे असणे आवश्यक आहे. अर्जाच्या वेळी विभागाने तुमच्याकडून इतर कोणतेही दस्तऐवज मागितल्यास तुम्हाला ते देखील द्यावं लागणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.